नमस्कार, आज आपण पितृपक्षासाठी प्रत्येक घरामध्ये आवर्जून केली जाणारी थापवडी किंवा मग पाटवडीची रेसिपी बघणार आहोत. अगदी तुम्ही नवशिके असाल किंवा मग पहिल्या वेळेस देखील तुम्ही पाटवडी किंवा थापवडी बनवत असाल तर तुम्हाला अगदी परफेक्ट बनवता येईल. आज आपण पूर्णपणे व्हिडिओमध्ये एक सिक्रेट ट्रिक सहित पूर्णपणे रेसिपी शेअर केलेली आहे. ती ट्रिक तुम्ही वापरली तर तुमच्या गाठीही होणार नाही आणि पहिल्याच वेळेस तुम्हाला परफेक्ट अशी थापवडी किंवा पाटवडी बनवता येईल. चला तर मग लगेच करूया पटकन थापवडीच्या रेसिपीला सुरुवात. पाटवडी किंवा थापवडी बनवण्यासाठी मी इथे सात ते आठ इतक्या लवंगी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकतात. एक मोठा चमचा भरून जिरे घेतलेले आहे, अर्धा इंच आल्याचं, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर पाव चमचा इतका ओवा घेतलेला आहे. आता बऱ्याच ठिकाणी लसूण हा घातला जात नाही, तुमच्याकडे लसूण घालत नसेल तर स्किप केला तरी चालेल आणि घालत असाल तर शक्यतो पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घालाव्या. अगदी चविष्ट आणि चवदार अशी थापवडी किंवा पाटवडी तयार होते. आणि हिरव्या मिरच्याचं प्रमाण देखील थोडं जास्त ठेवावं आणि मीठ मिरची देखील परफेक्ट ठेवावी, अगदी अप्रतिम होते. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून कुठल्याही पद्धतीचं पाण्याचा वापर न करता अगदी जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. आता वाटणाची जी कन्सिस्टन्सी आहे तुम्ही इथे बघू शकतात. आता ह्याच पद्धतीचं आपल्याला इथे वाटण बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीकही देखील करायचं नाही ह्या पद्धतीचं. आपण आता हे जरा वेळ साईडला ठेवूयात. एका बोलमध्ये मी मोठी आकाराची वाटी घेतलेली आहे, गच्च भरून घेतलेली आहे, शक्यतो गच्च भरून घ्यावी. एका पूर्णपणे बोलमध्ये मी अगोदर काढून घेणार आहे. घेताना स्वच्छ असं चाळून घ्यावं. बेसन पीठ म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. बोलमध्ये टाकल्यानंतर ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने आपण एक वाटी भरून इतकं पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी एका वेळेस पूर्णपणे यामध्ये तुम्ही टाकू शकतात किंवा मग थोडं थोडं टाकून घेऊ शकतात अगोदर. आता मी पूर्णपणे टाकून घेणार आहे व एका चमच्याच्या साहाय्याने आपल्याला पूर्णपणे याच्या गाठी मोडून काढायच्या आहे. अगदी प्लेन असं बॅटर करून घ्यायचं आहे. आता अगदी एक ते दोन मिनिटांमध्येच पूर्णपणे पातळ असं मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. कुठल्याही पद्धतीच्या यामध्ये गाठी न राहता अगदी परफेक्ट असं कन्सिस्टन्सीनुसार इथे बॅटर तयार झालेलं आहे. याच पद्धतीचं आपल्याला अगदी परफेक्ट असं हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता आपलं बॅटर तर तयार झालेलं आहेच. एका कढईमध्ये मी मोठे चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. पाटवडी बनवताना तेलाचं हे प्रमाण थोडं जास्तच असावं. त्याचबरोबर अर्धा चमचा भरून जिरे, जिरे चांगले फुलले की त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, मोहरी आणि जिरे चांगले तडतड उडेपर्यंत आपल्याला तळसून द्यायचे आहे, जेणेकरून खाताना फा थापोडीमध्ये कचकच लागणार नाही. अगदी चिमूटभर हिंग पावडर टाकून घेतलेली आहे. पाव चमचा भरून हळद पावडर, आता इथे पूर्णपणे जे तिखटाचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. आता जिरे मोहरी चांगल्यापैकी तळसलेले आहे तडतड उडेपर्यंत. अगोदर तेलामध्ये चांगल्यापैकी मिक्स करून घेणार आहोत. त्याचबरोबर मिक्स झाल्यानंतर जे अगोदर आपण मिक्सरमध्ये वाटण बनवून घेतलेलं होतं ते पूर्णपणे यामध्ये टाकून घ्यायचं. आता पूर्णपणे गॅसची जी फ्लेम आहे ती कमी करून घ्यायची व सतत हलवत एक ते दोन मिनटं चांगल्यापैकी पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून पूर्ण मसाल्यांमधला जो कच्चापणा आहे तो निघून जाईल. हिरवी मिरची, ओवा, जिरे, लसूण, त्याचबरोबर सर्व साहित्य जे आहे ते चांगल्यापैकी तळल्या जाईल व मिक्स करून घेतल्यानंतर आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी भरून इतकं पाणी घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, पाण्याचं कुठल्याही आपल्याला बदल करायचा नाही आहे. तर आता चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे व आता यावर आपण झाकण ठेवून अगदी खळखळ आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. अगदी वाफ बाहेर आलेली आहे, ह्याच पद्धतीची आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात उकळी आल्यानंतर जे आपण बेसन पिठाचं अगोदर बॅटर बनवून घेतलेलं होतं ते पूर्णपणे थोडं थोडं करत करत आपल्याला टाकून द्यायचं आहे. इथं कुठल्याही पद्धतीचा कमी गॅस करायचा नाही, तर आता फुल गॅस करायचा आहे. कमी गॅस केला की मग बऱ्याचशा प्रमाणात गाठी होतात, महत्त्वाची टीप आहे. त्याचबरोबर फुल गॅस करूनच आपल्याला पूर्णपणे हे पीठ मिक्स करत राहायचं आहे, सतत ढवळत राहायचं आहे आणि ज्या ज्या गाठी होत आहे त्या त्या गाठी आपल्याला ह्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला फोडत राहायच्या आहे, जेणेकरून पूर्णपणे एकसारख्या प्रमाणात संपूर्ण जे पीठ आहे ते चांगल्यापैकी मिक्स होतं व त्यामधल्या ज्या गाठी आहेत त्या योग्य प्रमाणामध्ये मोडल्याही जातात. तुम्ही पाहू शकतात. जरी आता ह्या गाठी इथे दिसत असल्या, जसं जसं पीठ घट्ट होईल तसं तसं त्या गाठी ज्या आहेत त्या आपण मोडून काढणार आहोत आणि अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच ह्या संपूर्ण पिठाला घट्टसरपणा आलेला आहे आणि ह सतत हलवल्यामुळं यामधल्या ज्या गाठी आहेत त्या पूर्णपणे लवकरात लवकर नाहीशा देखील होतात. अगदी परफेक्ट हे प्रमाण आहे पाण्याचं. एक वाटी इथे आपण पूर्णपणे बेसन पीठ घेतलं, त्याच पिठाला जवळपास आपण इथे दीड वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. अगदी तुम्ही नवशिके असाल तरी देखील तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये ही फा थापवडी किंवा पाटवडी बनवता येईल. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये चांगल्यापैकी हे पीठ पूर्णपणे गाठी मोडून मी काढलेले आहे, त्याचबरोबर मिक्स देखील झालेलं आहे. यावर आपण आता तीन ते चार मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. आता तीन ते चार मिनिटं पूर्ण झालेले आहेत. मध्ये एक ते दोन वेळेस मी चांगल्यापैकी ह्या पिठाला हलवून घेतलेलं होतं, कारण बऱ्याचदा खाली लागल्या जातं व किंवा मग अगदीच घट्टही होतं, त्यामुळं मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. आणि आता अगदी मस्त असं हे पीठ पूर्णपणे तयार झालेलं आहे.
यापेक्षा जास्तही पीठ आपल्याला इथे शिजू द्यायचं नाही. ह्याच कन्सिस्टन्सीनुसार आपल्याला इथे पीठ शिजून घ्यायचं आहे. आता मी पिठाला इथे हात लावून बघितला तर मला चिकट लागत नाहीये, अगदी वाफळलेलं पीठ माझ्या हाताला लागलेलं आहे. याचाच अर्थ आपण समजून घ्यायचा की मस्त असं हे पीठ शिजलेलं आहे. तर पुन्हा एकदा मी आता गॅस बंद करून घेणार आहे व यावर अगदीच वाफ काढून घेणार आहे. आता पूर्णपणे इथे मी गॅस बंद केलेला आहे. एक मिनिटाची वाफ काढून मी घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा चांगल्यापैकी मिक्स करून घेणार आहे. आता पूर्णपणे हे पीठ मिक्स करण्यासाठी जवळपास मला इथे सहा ते सात मिनिटं पूर्णपणे लागलेले आहे. आता इथे हे पिठाने पूर्णपणे कढई सोडलेली आहे. हे बघा, एकदम परफेक्ट असा एका साईडला गोळा पूर्णपणे पिठाचा तयार होत आहे. याचा अर्थ समजून जायचं की चांगल्यापैकी इथे पीठ शिजलेलं आहे. एका ताटाला मी अगोदरच तेलाने ग्रीस करून ठेवलेलं होतं. तर पूर्णपणे आपण आता तो जो गोळा आहे तो काढून घेतला. एका वाटीमध्ये थंड पाणी व त्यामध्ये एक ते दीड चमचा भरून तेल टाकून घेतलेलं आहे. अलगदपणे आपल्याला हात बुडवत बुडवत थापवडी किंवा मग पाटवडी थापून घ्यायची आहे. आता तुम्ही वाटी असेल तर अगदीच तुम्हाला हाताला सहन होत नसेल तर तुम्ही वाटीचा वापर करू शकतात, पण शक्यतो हाताचाच वापर करावा जेणेकरून आपल्याला कन्सिस्टन्सी कळते, पातळ किंवा मग खूप जास्त जाड हाताने आपल्याला ती फीलही होते. त्यामुळे मी पूर्णपणे थापवडी किंवा पाटवडी ही हाताने थापून घेतलेली आहे एकसारख्या प्रमाणामध्ये. यामध्ये आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत व चांगल्यापैकी प्रेस करून अगदी लावून घेणार आहोत. आता सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं तुम्ही टाकून घेऊ शकतात. मी आता इथे पिझ्झा कटरनी उभे व त्याचबरोबर आडवे ट्रायंगल शेपमध्ये पूर्णपणे मी थापोडी कापून घेणार आहे. थोड्या मोठ्या आकारामध्ये मी कापून घेणार आहे. हवं असल्यास तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चौकोनीसुद्धा याचे काप करून घेऊ शकतात. आता थोड्याशा मोठ्या प्रमाणामध्येच मी वडी इथे पूर्णपणे काप करून घेणार आहे. गावाकडं अगदी मोठ्या प्रमाणामध्येच लांब लांब अशा वड्या थापल्या जातात त्या पद्धतीने. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त किंवा मोठे किंवा लहान करू शकतात. परफेक्ट इथे लांब आकाराची वडी मी थापून घेतलेली आहे. आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. पूर्णपणे एका डिशमध्ये मी थापवडी किंवा पाटवडी काढून घेतलेली आहे. अगदी तुम्ही नवशिके असाल किंवा मग पहिल्या वेळेस बनवत देखील असाल तर तरी देखील तुम्हाला पाटवडी किंवा थापवडी बनवता येईल. एका छोट्याशा ट्रिकसहित पूर्णपणे आजची आपण रेसिपी बघितलेली आहे. अगदी कुणालाही जमू शकेल, कुठल्याही पद्धतीच्या गाठी झालेल्या नाहीये. अगदी परफेक्ट अशी ही थापोडी बनवून तयार झालेली आहे. जरूर या पितृपक्षामध्ये करून बघा किंवा मग इतर वेळीसुद्धा तुम्ही अगदी घरामध्ये भाजीला काही नसेल तर इतर वेळीसुद्धा तुम्ही करून खाऊ शकतात. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी? आवडली तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करायचं आहे.